मंगेश.
पुऱ्यासाठी केलेले गोळे येते, म्हणजे एका कणिकचे उंडे पुऱ्याचे गोळे करून ठेवले म्हणजे अंदाज लक्षात येतो आपल्या किती पुऱ्या होते त्याच्या. हे जुनं कोळपाट आहे. हा इकडचा जो खाना दिसतो तो पहिला तेल ठेवण्यासाठी खाना होता तो. आता जुने कोळपाट राहिले नाही.
आमची आई घ्या हो.
हे पोरं घ्या, हे पोरं घ्या मार्काने शेवटी.
नाही नाही.
बोलायला लावायचं, बोलायला लावा.
मस्त मी हसताना निघेल.
दोन्ही बाया ह्या कणिक मळायला लागल्या आता.
पीठ टाका.
किती वर्षापासून देवी बसती आजी माई तुमच्या गावात?
19 वर्ष झाले.
19 वर्षापासून या गावला देवी दुर्गा माता बसल्या जाते आणि दुर्गा मातेच्या प्रसादासाठी ही तयारी आहे. हा दुर्गा मातेसाठी प्रसाद आहे. गावातील ह्या महिला आहेत. हे जे पूर्ण महिला मंडळ आहे हे सार्वजनिक कामासाठी एक होऊन जातं आणि जर समजा सार्वजनिक कामामध्ये जर प्रसाद वगैरे जर असेल तर ह्या बाया फ्रीमध्ये या प्रसादाचं काम करतात, पुऱ्या पोळ्या लाटण्याचं काम करतात.
देवळाला मोत्याचा कळस, प्रल्हाद पाटलाचं नाव घेते पुऱ्या लाटाच्या वेळेस.
तेव्हा छान आहे ना घेतला, मला वाटते डबल म्हणा घेतो तुम्ही.
देवीच्या देवळाला मोत्याचा कळस, प्रल्हाद पाटलाचं नाव घेते पुऱ्या लाटाच्या वेळेस.
छान छान. पुन्हा कोणी घेऊ शकते का? ती आता एक छानपैकी आयना घेणार आहेत. या पुरी लाटायला आलेल्या आहेत इथे. आणि घ्या मावशी नाव.
कातरवाळी पत्रवाळी पत्रवाळी भात भातासारखं तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा गेले पाटलाच्या वाड्या. पाटील म्हणे नाव घे पोरी, नाव काय फुकाचं हळदी कुखाचं.
हळदी कुकाचं आणि रावाला खावं लागते तुपाचं.
आता जो तुम्हाला देवी समोरील राक्षस दाखवला होता, तर ह्यो बाल राक्षस आहे. छोटासा, अतिशय सुंदर यांनी हे केलेला आहे. मान हलवता जरशी. हा, छान छान छान.
आई मामी तुमची.
बोला मावशे हो. दुर्गा माता की, दुर्गा माता की.
आई अंबिकेचा, आई अंबिकेचा.
उदो उदो, अंबाबाईचा उदो.
सवाशीण बाईला कुकू लावण्यासाठी ह्या गावातील महिला थांबलेल्या आहेत.
कोणतं ठेवायचं, कोणतं काढायचं असं.
त्या माणसाचा डबल घ्यायचा.
आपल्या.
ए, इकडे बघ.
अलीकडचं घ्यायचं, अलीकडचं ते. चट्टा.
चटा.
वरी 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 पाय, वरी पाय. आलाय ना.
ए, भरला का डब?
चालू आहे.
ए, रे भाऊ. तिकडे झालाय.
आज काय चिड्डी?
हनुमान, हनुमान.
आज चिड्डी.
भरलं का? पटकन पहा.
ते नंतर गाणं टाकणार आहे. आवाजच द्या, मला भरलं नाही.
मंडळाच्या वतीनं हे कार्यकर्ते सदस्य आहेत, हे आपल्याला मंडळाबद्दल दोन शब्द सांगणार आहेत.
मंडळी, 20 वर्षापासून आपलं जय खारेश्वर मंडळ या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं दोन टाईम आरती, सकाळ आणि संध्याकाळ या ठिकाणी आरती होते. जवळपास आरतीला 500 ते 600 भाविक भक्त या ठिकाणी जमा होतात आणि आजचा हा प्रसादाचा दिवस आहे. संपूर्ण गावासाठी हा महाप्रसाद आम्ही ठेवलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी प्रसादाचं सुद्धा नियोजन आहे. गावातील लहान थोर मंडळी सर्वांना मिळेल अशी आम्ही सर्वांसाठी दक्षता घेतो आणि विशेष करून ही दुर्गा माता जी आहे ही सर्वांना या ठिकाणी सुख समृद्धी आणि आशीर्वाद देते अशी नवसाला पावणारी आमची खारेश्वर माता आहे आणि आम्ही सर्वजण एकाजुटीने या ठिकाणी या देवीची सेवा करतो आणि संपूर्ण गावाला ही महाप्रसाद वाटपाचा आज 4 वाजता कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वजण गाव येतात आणि प्रसादाचा लाभ घेतात. आमचे मित्र अभिमानजी आगाव हे दोन शब्द बोलत आहेत.
आम्ही 20 वर्षापासून या देवीची स्थापना केलेली आहे आणि सर्वजण या देवीला आम्ही मनाभावातून भजतो आणि आमची ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. आपण कोणताही जो नवस बोलला तो नवस पूर्ण करणारी ही दुर्गा माता आहे. आणि आम्ही 2 टाईम आरतीला येणारे सर्व भाविकजण 500 ते 600 लोक आरतीसाठी दररोज येत असतात. ते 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 गेले.
लाईनीत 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 या, जाऊ द्या. सरका वाटत मागे. ए, मागे सरका. त्या बाहेर जाऊ द्या. हो इकडं बाजूला.
राम राम
राम राम राम राम. आता आवाज दिला, मी गाडीवर होतो.
म्हातारी आली बाय. हा, आली आली. हो. पतल्या पतल्या दिसल्या म्हातारी.
जर आता ते न्यायचं का? भाजी टाकू दे जा ती पंड्या. ऐ मी मांग आहे. हे माशा बसले तिच्यावर. ये हे घ्या ना, द्या ना. जरा तू बोल लेकरं.
पाहिलं
का? पुढं पाणी येड्यामध्ये.
संदीप, ए संदीप, संदीप, हात वर कर पुरे
डबल डबल काय नाही हो, डबल डबल काय नाही.
हे घे ना.
पावसात सुतरा जातो तिकडे गेलता ना.
उषाबाई इकडे बाय. अर्णव, चला चला पुढे चला.
अरे माशा खाली येत नाही, माशा खाली येत ना. भाजी ते ह्या अंकुरून नाही आता.
या कोपऱ्यापासून आज जा.
माशा तुझ्या काय एखादा माशा मा अंगावर मासे का इकडे खाली मासे.
राम राम माऊली.
हे श्रीखंड नवीन पदार्थ बनवलेला आहे.
एकदा आत घ्यायचा या ना, आत जायचं तिकडे.